देशभरात श्री रामजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच तळकोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील vengurle येथील सुमारे दोनशे वर्षापूर्वीच्या जुन्या पुरातन राम मंदिरात आजही परंपरेनुसार जन्म सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. vengurle मुख्यत्वे मोठ्या प्रमाणात राम मंदिर व मारुती मंदिरे आहेत. सकाळी मंदिरात पुरोहितांकरवी श्रीरामाची पूजा केल्यानंतर प्रत्येक मंदिरात कीर्तन व त्यानंतर रामजन्म सोहळा भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. श्री प्रभू रामाचे पाळणा गीत महिलांनी गात प्रभू रामाचा जन्म सोहळा आनंदात साजरा केला. दिवसभर मंदिरात रामजन्म सोहळा निमित्त रामरक्षा, रामगीत, रामजन्मघोष असे विविध कार्यक्रम सादर होत जन्म.
धाम भजले राम नाम सुखधाम. आ संत समागम संत समागम संत समागम संत समागम भजले राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख राम नाम सुख राम नाम सुखधाम.
यत्नी मी प्रकट झालो, तुझ्या यत्नी मी प्रकट झालो, हा माझा सन्मान दशरथा हे पाय सदा, पाय सदा. तव यज्ञाची होय सांगता तृप्त झाल्या. परमेश्वराने ठरविल्याप्रमाणे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवा.
आज संपूर्ण देशभरात रामनवमीचा उत्सव साजरा होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील vengurle येथील हे अतिशय जुनं दोनशे वर्षापूर्वीचं राम मंदिर आहे. इथे कसा उत्साह चालतो आणि कसा उत्सव चालतो?
सुरेश, तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळजवळ दोनशे वर्षापूर्वीचं आहे, पुरातन मंदिर. तुम्ही जर बघितलं यामध्ये सगळं रामपंचायतन आहे, गणपतीपासून सगळं रामपंचायतन इकडे आहे. आणि जय रामनवमी उत्सव ज्या परंपरेने सुरू आहे त्याच परंपरेने आजसुद्धा सुरू आहे. त्या दोनशे वर्षात परंपरा आम्ही सेम आणि देवाच्या कृपेने आणखी काही कार्यक्रम करतो ते गोष्ट वेगळी. आता परंपरा अशी की सकाळी रामजन्म, कीर्तन, त्यानंतर आरती, नंतर दिवसभर लोकांचं लोकांनाही माहिती आहे, लोक दिवसभर लोकांचं दर्शन घेतात. रात्री भजन बिजन, कीर्तन, नामस्मरण, रामरक्षा स्तोत्र हे सगळे सगळे संस्कार हे सुरू असतात. या व्यतिरिक्त ह्या मंदिरात रामरक्षा संस्कार चालतात, हनुमान चालिसा संस्कार चालतात, श्रीराम जप चालतो. हे संस्कार लहान मुलांचे आणि बायकांचे ग्रुप हे सतत सततच्या रोजच्या याच्याप्रमाणे हे कार्यक्रम सुरू आहेत.
तुमचं नाव काय?
मी पुरुषोत्तम मंत्री. या हे मंदिर मंत्री घराण्यातलं आहे, आमचं वैभव आहे दोनशे वर्षापूर्वीचं. मी जवळजवळ आठव्या नवव्या पिढीतील.